अमेरिकन नागरिकाची फसवणूक करणारे गजाआड झाले आहेत. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर सगळ्यांनाच सुरुवातीला धक्का बसला होता. आता या निमित्तानं पोलिसांनी सक्रिय कारवाई करत कॉल सेंटरमधल्या 8 जणांना ताब्यात घेतलंय. नाशिकच्या पोलिसांची ही धडक कारवाई आहे.
अमेरिकन नागरिकांना मायक्रोसॉफ्ट आणि ॲपल ह्या कंपनीकडून मेसेज आल्याचे भासून त्यांच्या संगणकामध्ये बिघाड झाला आहे असं सांगून त्यामध्ये फसवणूक केल्याचं या ठिकाणी एक टोळी cyber police station Nashik police आयुक्तालयातर्फे एका टोळीचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे.
आत्ता आपल्या समोर असलेलं प्रकरण हे एका अमेरिकन नागरिकाला फसवणूक झाल्या प्रकरणातलं आहे आणि हे नाशिक पोलिसांनी उघडकीस आणलंय.